नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, मूल्य शिक्षणाची मूलतत्वे या अभ्यासक्रमामध्ये आता आपण सेवा अध्ययन कृती आणि त्याच्याबद्दलचे काही अनुभव ऐकत आहोत. या पहिल्या भागामध्ये, या सेशनच्या आधीच्या भागामध्ये डॉक्टर संजय चाकणे सर आपल्याला जॉईन झालेले आहेत, ज्यांनी एक अतिशय सुंदर इतिहासाबद्दलचं की इतिहास हा विषय घेऊन कशी सेवा अध्ययन कृती विद्यार्थी करू शकतात याचं एक अतिशय अप्रतिम उदाहरण आपल्यासमोर मांडलेलं आहे. तर आता या सेशनमध्ये मी त्यांना परत एकदा आमंत्रित करू इच्छिते आणि I would like to request you sir की आणखीन काही वेगवेगळ्या क्षेत्रातली जर तुमच्याकडे उदाहरणं असतील, because सरांचा हा प्रत्यक्ष अनुभव आहे हे पण मला इथे सांगावंसं वाटेल, तर नक्की ती तुम्ही विद्यार्थ्यांसमोर मांडा, म्हणजे त्यांनाही थोडं सर्जनशीलपणे विचार करायला मदत होईल.
नक्की. Thank you Sayali. नमस्कार विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो. खरं तर आपण वेगवेगळ्या विषयांवर कम्युनिटी एंगेजमेंट अर्थात सेवा अध्ययन कसं करता येतं याविषयी चर्चा करतो आहोत. मी एक मुद्दामून घडलेलं उदाहरण सांगतो.
ओके.
मागे एकदा आम्ही हागंदारी मुक्तीचं काम करत होतो आणि हागंदारी मुक्तीचं काम करत असताना बऱ्याचदा असं घडतं की गावांमधले लोक हे ऐकत नाहीत.
हो.
साठ टक्के काम खूप जोरात होतं, मग पुढचे वीस टक्के जरा हळूहळू होतं, पण शेवटचे वीस टक्के होतच नाही.
हो. बरोबर.
म्हणजे शेवटचे इलाईट क्लास जो ऐकणारा नसतो तो अजिबातच ऐकत नाही.
बरोबर आहे. बरोबर आहे.
मग आमच्या एका सूक्ष्मजीवशास्त्र शिकवणाऱ्या एका प्राध्यापकांनी विद्यार्थ्यांच्या मदतीने एक भन्नाट प्रयोग केला.
अच्छा. ओके. अच्छा.
तो प्रयोग म्हणजे खरं तर कम्युनिटी एंगेजमेंटचं उत्तम उदाहरण ठरावं.
अच्छा.
त्यांनी केलेला प्रयोग असा होता की त्यांनी सगळ्या विद्यार्थ्यांना असं सांगितलं की तुम्ही तुमच्या घरां म्हणजे शाळेतल्या विद्यार्थ्यांना की तुम्ही तुमच्या घरामधलं पाणी घेऊन या, पिण्याचं पाणी, माठातलं, रांजणामधलं, पिंपातलं, डेऱ्यातलं जे काही असेल ते पिण्याचं पाणी घेऊन या.
हं, हं. हो. अच्छा. बरं. ओके, ओके. बरं.
त्यांनी आणल्यानंतर त्याच्याकडे मायक्रोस्कोप होता आणि कॅमेरा होता की जो त्यांनी संध्याकाळी सगळ्या गावकऱ्यांना हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवला, त्यामुळे सगळ्या लाडक्या बहिणी तिथे आल्या होत्या आणि अर्थातच सगळे पुरुष आले होते कारण त्यांच्यासाठी कीर्तनाचा कार्यक्रमही ठेवलेला होता.
ओके. अच्छा. अच्छा. आलेले होते. <laughs> अरे वाह!
कारण नुसतं या म्हटलं की कोणी येत नाही म्हणून त्यांनी जुगाड केला होता.
ओके. कोणी येत नाही. बरोबर आहे.
आणि त्या सगळ्या याच्यात सगळं गावच गोळा झालं.
ओके.
त्याच्या आधी त्यांनी हागंदारी मुक्ती करा, संडास बांधा, शौचालय बांधा, शौचालयाचा वापर करा असं खूप सांगून बघितलं, पण लोक ऐकत नव्हते.
हो. बरोबर. राइट.
आणि म्हणून मग त्यांनी तिथे सगळ्यांना बोलवलं आणि एका मुलाला सांगितलं तुझं पाणी दे.
हं. अच्छा.
त्यांनी स्लाईड घेतली, काचेची पट्टी घेतली आणि त्याला एक पाण्याचा थेंब असा लटकवला
बरोबर. त्याच्यावरती. हो.
ओके.
लटकवला, खालून खालून लटकवला असा, आणि त्याच्यावर मायक्रोस्कोप फोकस केला आणि मायक्रोस्कोप तो जो कॅमेरा लावला होता तो त्यांनी एल सी डीवर दाखवायला सुरुवात केली.
लटकवतात. बरोबर आहे. हो. बरं. हो. अच्छा. सगळ्यांना दाखवायला सुरुवात केली.
आणि मग सगळ्यांना बघाय ह्या ह्या पाण्यात हे काय वळवळतंय म्हणून बायका कुजबूज करायला लागल्या, पुरुष म्हणायला लागले हे काय आहे सगळं.
अरे बापरे! हां, हां. बरोबर.
आणि मग त्यांना सगळ्यांना शंका आली, ते म्हणाले हे तुमचं पाणी आहे.
हां. हो. अच्छा.
मग एक म्हातारा माणूस उठला आणि तो म्हटला नाही नाही, हे तुम्ही काहीतरी आम्हाला खोटं सांगताय, आमच्या पाण्यात असं घाण असूच शकत नाही, आम्ही पूर्वापार हजारो वर्ष हे पाणी पित आलेलो आहोत.
हां. अरे बापरे! <chuckles> अच्छा. अच्छा.
मग ते म्हटलं की आजोबा तुम्ही मी सांगतो त्याप्रमाणे करा.
बरोबर.
त्यांनी काचेची दुसरी स्लाईड घेतली, ती वॉश करायला लावली, धुवून घेतली आणि त्या आजोबांना पुन्हा पाणी लावायला लावलं.
बरोबर. अच्छा.
त्याच्यात पुन्हा ते जे काही ई कोलाय नावाचा जो कॉलरा ज्याच्यामुळे होतो अशा प्रकारचे अनेक मायक्रो ऑर्गॅनिझम जे असतात, जे सूक्ष्मजीव असतात, ते तिथं दिसायला, अगदी पॅरामेशियमपासून तर सगळे दिसायला लागले.
बरोबर. हो. बापरे! हो. अरे बापरे!
आणि मग त्यांनी सांगितलं की ह्याच्यामुळे हा आजार होतो, ह्याच्यामुळे हे होतं, हे होतं.
हो.
म्हणजे खरं तर सत्तर टक्के आजार हे पाण्यामुळे होतात किंवा पाण्याच्या वापरामुळे होतात.
पाण्यामुळे होतात. खरंच आहे.
आणि ते मग त्यांनी सांगितलं की हे सगळं का घडतं, तर तुम्ही शौचाला बाहेर जाता, पाऊस पडतो आणि मग शौचाचं सगळं ते जे काही आहे ते सगळं तुमच्या पिण्याच्या पाण्यात जातं, म्हणजे विहिरींमध्ये जातं आणि त्या सगळ्यामध्ये मग तुम्ही हे पाणी पिता आणि तुम्ही आजारी पडता.
बरोबर आहे. हं. तेच. बरोबर आहे. अरे बापरे! हो.
तिथे एक डॉक्टर पण बसले होते, ते डॉक्टर पण त्यांना सांगत होते की अहो मी यांना सांगून दमलो की तुम्ही पाणी उकळून प्या, तुरटी हे करा, पण लोक ऐकत नाहीत.
खरंच आहे, खरंच आहे. बरं. अच्छा. बरोबर आहे. हो.
आणि मग हे बघितल्यानंतर पुढच्या तीन दिवसात गाव हागंदारी मुक्त झालं. त्यावेळी अब्दुल कलाम साहेब राष्ट्रपती होते, त्यांच्या हस्ते त्या गावाचा सत्कार वगैरे झाला.
अरे वाह! <chuckles> अच्छा. अरे वाह! किती छान.
पण म्हणजे काय की विज्ञान आणि एखादं सामाजिक प्रश्न यांची जी सांगड घात घातली गेली ती इतक्या सुरेख पद्धतीने घातली गेली की मग अर्थात त्यांनी मग नंतर अनंत प्रयोग केले की मुलं जेवायला बसताना हात धुत नाहीत, हात धुवा अभियान करावं लाग लागलं होतं आपल्याला मधल्या काळात.
हो. सांगड घातली गेली. बरोबर आहे. हं, हं. ओके. हो. अरे बापरे! <chuckles> बरोबर आहे.
आणि मग मग मुलांच्या नखांमधला मळ काढून त्याच्यामधले मायक्रो ऑर्गॅनिझम्स बघणं किंवा म्हणजे विद्या आणि विद्यार्थ्यांना याच्यात काय आनंद होता, ती सगळी मुलं मायक्रोबायोलॉजीची होती.
अच्छा. बरोबर आहे.
एन एस एसचा कॅम्प होता, राष्ट्रीय सेवा योजनेचा, आणि त्या कॅम्पमधली ती सगळी मुलं अरे आपलाच विषय गावकऱ्यांना समजावून सांगायचा आहे याचा त्यांना कमालीचा आनंद झाला.
अच्छा, अच्छा. हो. हो.
आणि जेव्हा आपण दुसऱ्याला शिकवतो तेव्हा जास्त शिकणं होतं आणि ह्यातनं ते ते सगळं अतिशय चांगलं
खरंच आहे. <chuckles> राइट. आणि एक उत्तम सेवा पण मला असं लक्षात आलंय, की अ, त्या गावकऱ्यांना सुद्धा समजलं, की काय आपल्या आरोग्यासाठी काय चांगलं आहे.
आणि ह्याच्यातनं
उत्तम सेवा म्हणजे सेवाकृतीसाठी उत्तम विषय होता हा. खरंच आहे.
आणि याच्यावरच ते थांबले नाहीत. पुढे मग शेतकऱ्यांना की आपली शत्रू कीड कुठली, मित्र कीड कुठली हे समजावून सांगणं, म्हणजे मग मायक्रोबायोलॉजी आलं म्हणजे सायमल्टेनियसली त्याच्या बरोबरीनेच झुलॉजी अर्थात प्राणीशास्त्र हा विषय येतो की ज्याच्यामध्ये फौना हा विषय त्यांना येतो.
बरं. अच्छा. हो. बरोबर आहे. बरं.
फौना म्हणजे काय की तो अर्थात दोन प्रकारचा असतो, पाण्यामध्ये असलेला म्हणजे जलचर आपण ज्याला म्हणतो आणि पाण्याबाहेर असलेला.
हो. हो.
मग वर्गात किडींची ओळख करून घेणं किंवा प्राण्यांची ओळख करून घेणं आणि अशी दुसरीकडे करून घेणं.
ओके. बरोबर. Correct, correct.
तर मुलांनी इतके शोध लावले, संशोधक वृत्ती जोपासणं किंवा तयार करणं म्हणजे मुलांना जेवढं शिकायला मिळालं, गावकऱ्यांकडनं पण शिकायला मिळालं आणि यांना गावकऱ्यांना समजावून पण सांगता आलं.
अच्छा. बरोबर. एक्सलंट.
हे कम्युनिटी एंगेजमेंटचं उत्तम उदाहरण होतं.
बरोबर आहे.
त्याच्यात काही गोष्टी अशा होत्या की एक किडा त्यांना असा सापडला, अर्थात हे दुसऱ्या महाविद्यालयाचं उदाहरण आहे, की त्यांना एक किडा असा सापडला की त्या किड्याच्या अंगावर मोठा किडा होता आणि त्या किड्याच्या पाठीवर असे खूप सारे पांढरे पांढरे हे होते.
हां, हां. ओके.
मग काय आहे हे बघितल्यावर त्यांच्या लक्षात आलं ही अंडी आहेत आणि ही ही अंडी आहेत.
डॉट्स होते. हो. अरे बापरे! अच्छा. <chuckles>
आणि मग लक्षात आलं की हा जो किडा आहे हा नर किडा आहे आणि मादी किडा ही त्या नराच्या अंगावर बसते आणि ती अंडी तिथं टाकते आणि जाते दुसऱ्या नराबरोबर.
अच्छा. बरं. अच्छा. अच्छा. बरं. अच्छा.
आणि मग ही नराची जबाबदारी असते, ज्याला पॅरेंटल आपण म्हणतो, म्हणजे आपल्याकडे महिलेनीच सगळं बाळाचं करायचं असतं, इथे उलटं होतं.
बरोबर आहे. हो. हो. उलटं होतं.
ते मुलांना इतकं म्हणजे स्त्रियांविषयीचं जे काही आपण समजावून सांगायचा प्रयत्न करतो की तुम्ही महिलांचा आदर करा, पण इथे मग जेव्हा त्यांना कळलं की तुझ्या पोटात बाळ वाढलं पुरुषांना तर तुला काय यातना होतील हे ह्या नराकडनं बघून शिक.
<chuckles> बरोबर. हो. बरोबर. बघून शिकतात.
आणि ते जवळजवळ सहा महिने तो नर त्या पाठीवर त्या ह सहा महिन्याचा त्यांचा तो अंडी उबवण्याचा काळ आहे आणि ते असं छान मग त्यांना उदाहरण कळालं.
<chuckles> सहा महिने, बापरे! काळ असतो. बरोबर आहे. करेक्ट, करेक्ट.
किंवा एका मुलाने शोधून काढलं की एका दगडाच्या खाली एक अशी छोटी छोटी अशी घरं होती, ती कशाची घरं आहेत?
बरोबर आहे. हो. बरं.
तर मग खूप वेळानंतर लक्षात आलं की ती विंचवांची कॉलनी आहे.
अच्छा.
म्हणजे विंचवाची कॉलनी असते हे मुलांना आत्तापर्यंत माहितीच नव्हतं.
<chuckles> हो, माहिती नव्हतं. <chuckles>
पण म्हणजे ते ते सगळं विंचवाचं बिऱ्हाड पाठीवर हे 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 म्हणीत वापरणं वेगळं आणि प्रत्यक्ष कृतीमधनं बघणं वेगळं.
बरोबर. प्रत्यक्षात बघणं. <chuckles> खरंच आहे.
आणि मग त्यांनी ते सगळ्या मुलांना दाखवलं. अर्थात तो काळ्या पाठीचा विंचू होता.
बरोबर. अच्छा.
बाविस्कर नावाचे बावस्कर नावाचे एक मोठे तज्ज्ञ आहेत की ज्यांनी विंचू दंशावर खूप छान लस शोधलेली आहे. म्हणजे विंचू दंशाने आता माणसं मरत नाहीत, पण पूर्वी मरायची.
बरोबर आहे. हो.
आणि म्हणून मग विंचवाची माहिती असणं, कारण गावामध्ये विंचू दंशांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे.
बरोबर आहे.
किंवा मग ना म्हणजे सापांचे प्रकार, म्हणजे नागाचे घोणस किंवा फुरसं, हे हे जे विषारी साप आहेत किंवा बिनविषारी साप आहेत, हे वर्गात शिकणं वेगळं आणि प्रत्यक्ष बघणं वेगळं.
हो. हो, हो. हो. प्रत्यक्षात बघणं.
आणि मग त्याच्यामुळे एखादा साप चावला तर त्याला म्हणजे त्या ज्या काही अंधश्रद्धा आहेत की मारुती मंदिरामध्ये घेऊन जा किंवा लिंबाचा पाला खाऊ घाला किंवा अशा अशा, आणि मग म्हणजे ते देवाचं करण्यापेक्षा पहिलं त्याला म्हणजे वैद्यकीय उपचार मिळणं गरजेचं असतं.
हो. हो. खरंच आहे, खरंच आहे. उपचार मिळाला पाहिजे.
हे सगळं कृतीमधनं विद्यार्थ्यांना सांगता आलं आणि विद्यार्थ्यांना पण समजून घेता आलं.
हो. समजतं.
बऱ्याच विद्यार्थ्यांना साप कसे ओळखायचे हे माहीत नव्हतं, ते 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 त्यांना तिथं प्रत्यक्ष ओळखता आलं.
अच्छा. जाऊन बघता आलं.
आणि म्हणजे शहरातल्या मुलांसाठी ग्रामीण लोकांकडनं शिकणं आणि एकूणच कम्युनिटीशी एंगेज करणं असं त्यांना खूप छान झालं.
एंगेज करणं.
आणि अर्थात त्यातला तिसरा विषय होता तो म्हणजे बॉटनी, जो फ्लोराशी संबंधित येतो.
बरं. राईट.
की बॉटनी म्हणजे काय, वनस्पतीशास्त्र.
राईट.
वनस्पतीशास्त्राची ओळख ही इतक्या छान पद्धतीने विद्यार्थ्यांना गावात होते.
हो.
बऱ्याच वेळा पूर्वी काय व्हायचं की ते एक हर्बेरियम शीट तयार करायचे, म्हणजे महाबळेश्वरला जायचं, तिथनं कुठल्या तरी फुला पाना खोडांची वस्तू आणायच्या आणि त्या त्या सगळ्या त्या याच्यावर डकवायच्या आणि मग त्या इतर मुलांना सांगायचं.
अच्छा. अच्छा. बरं. तयार करायच्या. ओके, ओके. ओके.
पण मग आपल्याच गावातल्या आपल्याच महाविद्यालयातल्या वनस्पतींची ओळख करून घेतली तर, आणि मग गावात जेव्हा मुलं गेली तेव्हा मुलांना लक्षात आलं की गावकऱ्यांना वनस्पतींविषयी प्रचंड ज्ञान आहे, पण त्याची लॅटिन नावं किंवा त्याची रोमन नावं किंवा त्यांची इंग्रजी नावं माहिती नसतील, पण ती मराठी किंवा देशी नावं आपण म्हणूयात, ती देशी नावं त्या मुलांना म्हणजे कळायला लागली.
वाह! <chuckles> खूप छान. नक्कीच, नक्कीच. बरोबर आहे. हो. करेक्ट.
आणि त्यांनी त्याचे उपयोग म्हणजे प्रत्येक वनस्पतीचा कुठल्या ना कुठल्या आजारावर उपयोग होतो हे ह्या मुलांना कळायला लागलं.
बरोबर. नक्कीच.
आणि मग ते इतकं बारकाईने ती मुलं शिकायला लागली की वनस्पतीचं वर्गीकरण करणं, वनस्पतींचं बारकावे सगळे बघणं, पाण्यातल्या जलचर वनस्पती ज्या आहेत त्यांची ओळख करून घेणं, अशा पद्धतीचा सगळा फ्लोरा.
बरोबर आहे. हं, हं. बरोबर आहे.
मग फ्लॉवरिंग स्टेजमध्ये आल्यानंतर फुलांचे वेगवेगळे प्रकार काय, फुलांचा उपयोग काय होतो, फुलांच्या वासावरनं उपचार करण्याची पद्धती कशी असते वगैरे.
हं. वाह! सुंदर.
आणि गावात हे सगळं घडतं, पण मग गावातलं ज्ञान हे पारंपरिक असल्यामुळे ते गावातच राहिलं होतं.
करेक्ट.
पण ह्या मुलांच्या मदतीने ते लिखित स्वरूपात आणता आलं, म्हणजे ज्याला इंडियन नॉलेज सिस्टीम आपण म्हणूयात.
राइट. बरोबर.
इंडियन नॉलेज ट्रॅडिशन वेगळी आणि इंडियन नॉलेज सिस्टीम वेगळी.
खरंच आहे. खरंच आहे.
ट्रॅडिशन ह्या गावागावातल्या आहेत पण त्या लिखित नाही आहेत. पण मग ह्या लिखित स्वरूपात आणण्यासाठी ह्या मुलांचा चांगला वापर करता आला आणि त्याच्यामुळे ह्या तिन्ही विषयांना म्हणजे न्याय देता आला की आपण कम्युनिटीशी जोडलं गेलो.
बरोबर आहे. नक्कीच. नक्कीच. हो.
वर्गात शिकवण्यापेक्षा वर्गाबाहेरचं शिकवणं, अर्थात चाकोरी बाहेरचं शिकवणं, याला कमालीचं महत्त्व याच्यामुळे आलेलं आहे.
राइट. नक्की. Wonderful. Great, wonderful sir. Thank you so much. आणि प्रिय विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, सरांनी एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा आत्ता सांगितला, तो म्हणजे एक अ, शाश्वत विकास जो झाला पाहिजे, की गावांमध्ये सुद्धा जे काही ज्ञान आहे ते गावाच्या बाहेर येणं गरजेचं आहे. ॲक्च्युली सर, आपलं जे दुसरं मॉड्यूल आहे त्याच्यामध्ये पण आपण विकासासंबंधी सुद्धा चर्चा करतो आणि त्यामध्ये हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि प्रिय विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, सरांनी जे उदाहरण दिलेलं आहे ते मी सेवा अध्ययन कृतीचे जे चार टप्पे आहेत त्याच्याशी कसं सं-, संबंधित आहे हे तुमच्या लक्षात आलेलं असेल. त्यामुळे आधी तिथला विचार करणं त्या परिस्थितीचा, तिथे जाऊन काही काम करणं आणि त्यामधनं जे काही आपण आत्ता शिकतो आहोत आणि त्याला मूल्यांची जोड लावून एक सेवा अध्ययन कृती कशी करता येईल ह्याचं अत्यंत अप्रतिम उदाहरण, अजून एक उदाहरण सरांनी आपल्यासमोर ठेवलेलं आहे. तर हा जो भाग दुसरा आहे, अनुभव जे सर आपल्याला सांगत आहेत, तो इथे संपलेला आहे. आपण लगेचच पुन्हा भेटूया भाग तीन मध्ये. धन्यवाद सर.
धन्यवाद.
धन्यवाद.